की त्याच वर्षात आयुष हा पंधरा ऑगस्टला जन्मला असेल पंधरा ऑगस्टला ओके काय पंधरा ऑगस्टला जर जन्मला असेल तर असे। तार तार त्या दिवशीचा वार काय असणार हे विचारलंय बरोबर तर तो कोणता दिवस असेल कोणत्या दिवशी त्याचा जन्म झाला असेल बघा मित्रांनो सरळ सरळ तुम्हाला माहिती बघा जून नंतर जून जुलै आणि मग ऑगस्ट येतो बरोबर आता जुलै कितीचा असतो मित्रांनो चा असतो जुलै हा महिना कितीचा असतो ता असतो आणि ऑगस्ट महिना काही संबंध नाही पंधरा दिवस झालेले आहेत जून महिन्यातले सॉरी जुलैचे चार दिवस गेलेले आहेत म्हणजेच एकतीस महिन्याचा हा पूर्ण एकतीस दिवसांचा महिना असतो तर एकतीस मधनं चार दिवस झालेले आहेत राहिलेले दिवस आहे सत्तावीस ओके मग जुलै महिन्यातले दिवस राहिलेले किती सत्तावीस आणि ऑगस्ट महिन्यात किती दिवस आले आहेत पंधरा ओके पंधरा मग आता हे दिवस आहेत ओके आता बघा जुलै चार जुलैला मंगळवार होता मग सत्तावीस दिवस गेले ऑगस्टचे पंधरा दिवस गेले एवढे दिवस ओलांडल्यानंतर कोणता वार येणार हे काढायचं असेल तर बघा सत्तावीस अधिक पंधरा करा पहिले बघा पाच सात पाच बाराशे दोन हातच्या दोन तीन चार म्हणजेच बेचाळीस दिवस ओलांडल्यानंतर कोणता वार येणार आणि आपल्याला माहिती की प्रत्येक सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो प्रत्येक सात दिवसानंतर पुन्हा तोच वार येतो म्हणून आपण याला साताने भाग देऊ सात सकम बेचाळीस म्हणजे पूर्णपणे भाग जात आहे पूर्णपणे भाग जात आहे म्हणजेच तोच okay? वार पुन्हा ओके कारण साताने भाग जाणाऱ्या संख्या आहेत म्हणजे मंगळवारच पुन्हा रिपीट होणार आहे ओके okay? म्हणजेच काय असणार मित्रांनो पुढचा जो आहे पंधरा ऑगस्टला कोण आहे आयुषचा वाढदिवस पंधरा ऑगस्टला झाला त्या दिवशीचा वार हा असणार मंगळवार ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे क्लिअर मित्रांनो